जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच कैलासवासी संतोष देशमुख यांच्या मुलीच्या शिक्षणासाठी छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने करण्यात आली 1 लाख रुपयांची आर्थिक मदत. शुक्रवार रोजी मस्साजोग येथे देशमुख कुटुंबियाची भेट घेऊन देण्यात आली. न्याय हक्कासाठी लढा उभारणार असल्याचे छावा क्रांतिकारी सेना संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांनी यावेळी जाहीर केले. कैलासवासी संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर त्यांच्या मारेकऱ्यांना कठोर शिक्षा मिळावी आणि न्याय मिळेपर्यंत छावा क्रांतीवीर सेना महाराष्ट्रभर आंदोलन करत राहील, अशी भूमिका यावेळी संघटनेने मांडली. संतोष देशमुख यांचे बंधू धनाजी देशमुख व कुटुंबियांना भविष्यात कोणत्याही स्वरूपाची मदत लागल्यास संघटनेचे पदाधिकारी तात्काळ मदतीसाठी सज्ज राहतील, असे आश्वासन देखील यावेळी करण्यात आले. या शिष्टमंडळ भेटीमध्ये छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, प्रदेश सरचिटणीस अनिल राऊत, आशिष हिरे, गणेश माने, राम पाटील गाडेकर, साईनाथ कर्डिले, ज्ञानेश्वर पालखेडे यासह अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.